पाडव्याच्या मुहूर्तावर राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मंदिर सुरू करण्याची घोषणा केली. त्यामुळे आता राज्यातील सर्वच मंदिरे उघडण्यात आली असून बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार पहाटे पाच वाजता खुले करण्यात आले. भाविकांच्या दर्शनासाठी भल्या पहाटे मुख्य दरवाजा उघडण्यापूर्वी स्थानिक नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच मुख्य दरवाजाजवळ श्री त्र्यंबक राजांची आरती करण्यात आली असून भाविकांनी आनंद व्यक्त केला. मंदिरामध्ये सोशल डिस्टन्स, थर्मल तपासणी, हँड सॅनिटायझरचा वापर करून भाविकांना सहा फुटाचे अंतर राखून ठेवण्यात आले होते. शिवाय प्रतिदिन केवळ एक हजार भाविकांनाच मंदिरात दर्शनासाठी सोडण्यात येणार आहे. नारायण नागबली त्रिपिंडी पूजा विधी करण्यासाठी देशभरातून हजारो भाविक त्र्यंबकेश्वरला येत असतात. तसेच ब्रह्मगिरी पर्वतावर भगवान शंकरांच्या जटेतून गंगा गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. शिवाय वारकरी संप्रदायातील श्री निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी याच ठिकाणी असल्याने या नगरीला विशेष धार्मिकदृष्ट्या महत्त्व असल्याने वर्षभर या मंदिरात भाविकांची वर्दळ असते.
या बैठकीमध्ये संपूर्ण आजच्या व्यवस्थेचा, आजपासून येणाऱ्या गेल्या आठ महिन्यापासून बंद असलेलं मंदिर आजपासून भाविकांसाठी उघडं करण्यात येत आहे. याकरता ज्या ज्या व्यवस्था करणे आवश्यक आहे अतिशय सूक्ष्म अभ्यास त्या विषयांचा केला. त्यामध्ये सोशल डिस्टन्स असेल, सॅनिटायझिंग असेल, मंदिराच्या दोन्ही दरवाजातून स्थानिक भाविकांकरता आम्ही उत्तर महाद्वार या ठिकाणी दर्शनासाठी उपलब्ध केलेला आहे. तसंच भाविक बाहेर भाव येणाऱ्या भाविकांसाठी पूर्व दरवाजाने मंडपाची व्यवस्था केलेली आहे. पूर्व दरवाजाने त्या भाविकांना सोशल डिस्टन्सिंगचे सहा फुटावरती बॉक्स आखलेले आहेत. त्याच्या प्रवेशद्वारावरती त्यांचे ताप तपासणी यंत्र आहे, ऑक्सिमीटर आहे. त्या ठिकाणी हातपाय धुण्याची व्यवस्था आहे. हातपाय धुवून सॅनिटायझेशन सॅनिटायझर वापरून मग त्यांना दर्शनात येता येईल. सभामंडपामध्ये एका वेळेला जास्तीत जास्त पंधरा ते सतरा भाविक उभे राहतील. या भाविकांचं दर्शन साधारणपणे दिवसभरामध्ये एक हजार भाविकांना आपण काही कालावधीसाठी दर्शन देणार आहोत. याचा रोजच्या रोज अभ्यास करून मग त्यांची संख्या कशी वाढवता येईल किंवा यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करता येईल याचा अभ्यास करून काही दिवसांनंतर येत्या त्रिपुरी पौर्णिमेनंतर याचा पुन्हा अभ्यास करू आणि मग भविष्यामध्ये ही संख्या आपण निश्चित रूपाने वाढवू.
आद्यपीठ श्री सप्तशृंगी गडावर देखील भाविकांनी सकाळपासून गर्दी केली आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी आद्यपीठ सप्तशृंगी देवीचे हे स्थान आहे. नवरात्र काळात मात्र हे मंदिर बंद असल्याने काहीशी नाराजी पसरली होती. त्याचबरोबर पंचवटीमधील अतिप्राचीन काळाराम मंदिरही भाविकांच्या दर्शनासाठी खुले झाले आहे. नऊ महिन्यानंतर मंदिर खुले झाल्याने भाविकांनी आनंद व्यक्त केला असून दर्शनासाठी रीघ लावली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।